वाहतूक कोंडीस कारणीभूत ठरलेल्या गायमुख घाटातील रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू झालं असून वसई तालुक्यात अवजड वाहनांना थांबवण्यासाठी पर्याय शोधले जात आहेत. सकाळ आणि संध्याकाळी अवजड वाहतूक बंद केल्यानं ठाणेकरांना काहीसा दिलासा मिळालाय. गायमुखचा रस्ता साठ फुटी करण्यासाठी वनविभागाकडे परवानगी मागण्यात आली आहे. खाजगी संस्था नेमून खड्डेमुक्त ठाणे तसंच कृषीवरील प्रक्रिया प्रकल्प आणि सुरण लागवड असे अभिनव प्रकल्प राबवले जाणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी ठाणे जिल्हाधिकारी पदाची सूत्र स्वीकारल्यानंतर पन्नास दिवसांनी पत्रकारांशी संवाद साधताना ठाणे जिल्ह्यातील पर्यटनाला चालना, कृषी, वाहतूक समस्यांची सोडवणूक, नवीन जुन्या प्रकल्पांची सद्यस्थिती आणि त्यावरील मार्ग कसे काढले जातील हे स्पष्ट केलं. ठाणे जिल्ह्यातील एकोणचाळीस पर्यटन स्थळांचा विकास केला जात असून त्यातील काही पर्यटन स्थळांना भेटी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. येऊर, माहुलीगड, माळशेज घाट, काळू नदी बॅकवॉटर, तानसा, अंबरनाथ, मलंगगड ट्रॉली याबाबत निधी मंजूर झाला असून ती कामं मार्गी लावण्याचं करण्यात येणार आहे. ठाणे जिल्ह्यातील कृषी क्षेत्रात प्रोसेसिंग प्रक्रियेला चालना देऊन शेतकऱ्यांना सक्षम केलं जाईल. शाळांचं सक्षमीकरण, जमिनीचा डाटा बँक, रस्ते सुरक्षा समितीचं प्रभावी काम करण्यावर लक्ष केंद्रित केलं जाईल. ठाणे जिल्ह्यातील खारफुटीच्या संरक्षणासाठी काम केलं जात असून सरकारी जमिनींवरील अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली जात असल्याचंही त्यांनी सांगितलं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत.
लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना शासकीय योजना, सुविधा आणि सेवांचा लाभ अधिक सुलभ आणि परिणामकारक पद्धतीनं मिळावा यासाठी जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. हे कार्यालय एक सप्टेंबरपासून जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीत square feet home, G S T भवनसमोर, वागळे इस्टेट, रोड नंबर बावीस येथे तळमजल्यावर कार्यान्वित करण्यात आलं आहे. या कार्यालयामार्फत दिव्यांग बांधवांना विविध शासकीय योजनांची माहिती, अर्ज प्रक्रिया, लाभ मिळवण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन तसंच समस्या निवारण्यासाठी सहाय्य उपलब्ध करून दिलं जाणार आहे. जिल्ह्यातील दिव्यांग नागरिकांना शासनाच्या कल्याणकारी उपक्रमांचा योग्य लाभ घेता यावा हा या कार्यालय स्थापनेमागील मुख्य उद्देश आहे. जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी उज्ज्वला सपकाळे यांनी दिव्यांग बांधवांचे सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक सक्षमीकरण साध्य करण्यासाठी हे कार्यालय महत्त्वाची भूमिका बजावेल. त्यामुळे सर्व दिव्यांग नागरिकांनी या कार्यालयाशी संपर्क साधून लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. पावसाने राज्यभर थैमान घातलं असताना जगाचा पोशिंदा संकटात सापडलाय. महाराष्ट्रावर आलेलं आसमानी संकट दूर कर, शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ दे असे साकडे शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी ठाण्याच्या दुर्गेश्वरीकडे घातले. दरवर्षीप्रमाणे यंदाही टेंभीनाका येथे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाच्या पंचमीच्या दिवशी राजन विचारे सहकुटुंब दुर्गेश्वरी चरणी नतमस्तक झाले. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या नवरात्र उत्सवाला एक वेगळीच परंपरा आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी असे या दुर्गेश्वरी देवीची ख्याती आहे. राज्यभरातून अनेक भाविक भक्त देवीच्या दर्शनाला येत असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सहकुटुंब देवीची पूजा आणि आरती करून दर्शन घेतलं. आम्ही तरुण असताना हा उत्सव पाहत आलो असून धर्मवीरांच्या तालमीत तयार झालेले आमच्यासारखे कार्यकर्ते या उत्सवात हिरहिरीने सहभाग घेत असतात. उत्सवाची ही परंपरा अशी कायम अखंड राहील असा आम्हाला विश्वास वाटतो असं मत राजन विचारे यांनी व्यक्त केलं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण देशभरात सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा हा पंधरवडा सुरू आहे. या अभियानांतर्गत ठाणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभाग आणि ठाणे पोलीस आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमानं कापूरबावडी परिसरातील धार्मिक स्थळं तसंच पोलीस ठाणे परिसरात स्वच्छता ही सेवा हे अभियान आज राबवण्यात आलं. एक दिन एक घंटा एक साथ हे या अभियानाचं घोषवाक्य असून नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना निर्माण व्हावी असं असून प्रत्येक नागरिकांनी स्वच्छता ही आपली जबाबदारी आहे या भावनेनं यात सहभागी व्हावं असे आवाहन खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी केलं. कापूरबावडी परिसरात राबवण्यात आलेल्या या मोहिमेत खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, दिनेश तायडे, सहाय्यक आयुक्त सोनल काळे, आरोग्याधिकारी डॉक्टर राणी शिंदे तसंच विविध शाळांचे विद्यार्थीही सहभागी झाले होते. यावेळी कापूरबावडी येथील आशापुरा धाम मंदिर परिसरातील साफसफाई करण्यात आली. तसंच कापूरबावडी परिसराची देखील यावेळी स्वच्छता करण्यात आली. तसंच याच परिसरात खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. तर दर्गा आणि चर्च परिसर देखील स्वच्छ करण्यात आला. ठाणे महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीने स्वच्छता ही सेवा स्वच्छोत्सव दोन हजार पंचवीस या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत विविध स्वच्छता आणि जनजागृती उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांचा उद्देश नागरिक सहभाग वाढवणं, पर्यावरण संवर्धन करणं आणि आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करणं असं असल्याचं आयुक्त राव यांनी नमूद केलं. स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर श्रीकांत वाड आणि रवींद्र प्रभुदेसाई यांनी विविध उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. त्यांनी नागरिकांना स्वच्छता ही सेवा मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं आणि स्वच्छतेच्या संदेशाचा प्रसार केला.
आणि हे आपण एक दिवसाची संपूर्ण भारतात सर, आज स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे, कशा प्रकारचं?
संपूर्ण हिंदुस्थानमध्ये स्वच्छता पंधरवडा साजरा केला जातोय. एक दिन एक साथ एक घंटा हे वाक्य घेऊन, घोषवाक्य घेऊन नागरिकांमध्ये स्वच्छतेची भावना पसरावी आणि प्रत्येकाने या स्वच्छता मोहिमेस सहकार्य करावे. प्रत्येकाने स्वतःमध्ये आपण आपलं घर ज्या पद्धतीने स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर स्वच्छ ठेवावा ही भावना निर्माण व्हावी याकरिता ही जी मोहीम राबवत आहे त्याचा आज या ठिकाणी कार्यक्रम, उद्घाटन सोहळा, मी म्हणेल उद्घाटन नाही तर कार्य करण्याची जी सुरुवात आहे ती आज झालेली आहे. मंदिर असेल, मस्जिद असेल, पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी लोकप्रतिनिधी आणि महानगरपालिकेचे अधिकारी मिळून ही सेवा आम्ही सुरू केलेली आहे. ही सेवा फक्त फोटोपुरती मर्यादित नसून नागरिकांनी याचा बोध घ्यावा की आपण ज्या पद्धतीने आपलं घर स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने आपला परिसर आपण स्वच्छ ठेवला पाहिजे. परिसर स्वच्छ राहिला तर गाव स्वच्छ राहतं, गाव स्वच्छ राहिलं तर शहर राहतं, शहर राहिलं तर राज्य आणि राज्य राहिलं तर देश. आणि म्हणून प्रत्येकाने आपल्या आजूबाजूला जर कोणी अस्वच्छता करत असेल तर त्याला टोकलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे की तू तू हा परिसर अस्वच्छ करतोयस तर हे करू नको, तर आणि तरच ही मोहीम यशस्वी होईल.